सोलापूरमध्ये मुलानेच बापाची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. दक्षिण सोलापूरच्या संजवाड येथे ही घटना घडली आहे. मुलानंच गळा दाबून खून केल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. चंद्रकांत वनमाने असं हत्या झालेल्या मृत वडिलांचं नाव आहे, तर सागर वनमाने असं आरोपीचं नाव आहे. या हत्येप्रकरणी आरोपीला मंद्रुप पोलिसांनी अटक केली आहे. वीस नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया सुरू होती. दुपारी साडेबारा वाजता बोळकवठे येथील कुंभारीमध्ये राहणाऱ्या गेनप्पा महादेव पुजारी यांच्या शेतात चंद्रकांत वनमाने हे बेशुद्ध पडले होते. तेव्हा त्यांना मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालयात तपासणीसाठी आणण्यात आलं. तपासणीअंती त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. मृताच्या गळ्यावरील तीन ठिकाणची त्वचा निघाली होती, ही बाब समोर आली. शवविच्छेदन केल्यानंतर चंद्रकांत वनमाने यांचा गळा दाबल्यानं मृत्यू झाल्याचं अहवालात स्पष्ट झालं. मात्र त्यांची हत्या कोणी केली हे स्पष्ट होत नव्हतं. त्यामुळे मंद्रुप पोलिसांनी चंद्रकांत वनमाने यांचा अज्ञाताने गळा दाबून खून केल्याचा गुन्हा दाखल केला होता. पण तपास करताना चंद्रकांत यांची हत्या त्यांच्याच मुलाने केली असल्याचं निष्पन्न झालंय. या प्रकरणी पोलिसांनी चंद्रकांत यांचा मुलगा सागर यास अटक केली आहे. याबाबतचा अधिकचा सखोल तपास पोलीस करत आहेत.